नमस्कार मी डॉक्टर अस्मिता अमृतराव सताळकर पशुधन विकास अधिकारी पंचायत समिती पुरंदर पुरंदर जिल्हा पुणे जिल्ह्यासह पुरंदर तालुक्यामध्ये पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासनं राज्यव्यापी पशुगणना सुरू झालेली आहे सदर पशुगणनेमध्ये वीस प्रगणक आणि चार प पर्यवेक्षक पुरंदर तालुक्यातली सर्व गावांची पशुगणना करणार आहेत सदर पशुगणनेमध्ये गाई म्हशी शेळ्या मेंढ्या गा गाढवे घोडे कुत्रे कुक्कुट इत्यादी सर्व पशुधनाच्या नोंदी घेतल्या जाणार आहेत सोळा प्रजातींची जातीनिहाय वयोगटनिहाय आणि लिंगनिहाय पशुगणना होणार आहे सदर पशुगणनेमध्ये गोळा होणाऱ्या माहितीवरून संकलित झालेल्या माहितीवरून पशुसंवर्धन विभागाच्या विविध भी योजना पशुसंवर्धन विभागातील बजेट तसेच पशुसंवर्धन विभागाचे पुनर्रचनेचा जो निर्णय आहे त्याच्यावरचे अनेक निर्णय अवलंबून असतात पशुसंवर् पशुवैद्यकीय दवाखान्यांची संख्या प्र, रोग प्रतिबंधात्मक लसीकरण इत्यादी सर्व बाबी या होणाऱ्या पशुगणनेवरती अवलंबून आहेत त्यामुळे ही पशुगणना अत्यंत महत्वाची आहे तर पुरंदर तालुक्यातील सर्व पशुपालकांना माझी विनंती आहे की दारुदारी दारूदारी येऊन पशुगणना करणाऱ्या प्रगणकांना सर्वांनी सहकार्य करावे ही नम्र विनंती